हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, आज आमच्याकडं लय भरा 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 वारं सुटलंय. हो का, येतोय का आवाज? हो का, मी येऊन बसली होती बाहेर पाणी फिनी घेऊन बाटली भरून. मित्रीण होती एक, इथं गप्पा हाणत होती. तर झालं का सगळ्यांचं जेवण? ठीक आहे. कसं वारं सुटलंय बार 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 बार. जेवण ही केलं आणि बाहेर येऊन बसली होती. आता पियाचं चाललंय काय भावा बहिणीनो, टीव्ही बघते काय नो. ती ग्रेटिंग कार्ड शिवण्याचा बड्डे आलाय ना जवळ.
तक केली भी अपने घर के लिए निकल आई।
हो का, काय राडा केलाय घरात हाय का पोरीने?
जैसे ही वो सीढ़ियों से उतरी, उसे ऐसा लगा कि जैसे उसके पीछे से कोई बहुत ही तेजी से निकला हो।
हो का, हो का, हाय का,
झाडून काढा की.
उसने मुड़कर देखा तो वहां कोई भी नहीं था।
ठीक आहे, बघितलं ग्रेटिंग कार्ड बनवायचं चाललंय तिचं.
जैसे ही आगे मुड़ी, उसने देखा कि सूजन सीढ़ियों पर धीमे धीमे चल रही थी।
बघ कसं बनवलं
नाही बनवलं अजून.
ग्रेटिंग कार्ड.
सूजन का चेहरा बेहद डरावना लग रहा था। उसके
आणि त्या भूताच्या माकडांच्या कहाण्या बास बघत बसायचं, एवढंच चाललंय बघा तिचं काम. आता शाळा चालू झाल्यावर काय बघायला नाही काय नाही, मग भूत नाही काय नाही, मग नुसतं बांधकाम कसं करायचं आणि का काय कसं करायचं ही बघल. मग शिवीलच घेतली ना साईट, त्याच्यामुळं म्हणते. बघू इकडे ये, इकडच्या साईडला ये, बघ कसलं ग्रेटिंग बनवलं. बघा आता कसं काय ग्रेटिंग बनवलंय भावा बहिणींना, दाखवते तुम्हाला. ए ये ना इकडं दाखव ना,
थांब ना, दाखव की तू, थांब ना. अजून अर्धच आहे तवरच.
हे इकडून इकडून दाखव. ग्रेटिंग कार्ड बनवलंय, ग्रेटिंग कार्ड. ही मला चोळायसाठी मिशन बोलावली होती मी. हो का, ही अंगाचं रक्तस्राव करायसाठी. हो का, ही असं दुखायला लागल्यावर बघा आता ग्रेटिंग कार्ड
हम्म.
कसं दिसतंय.
अगं हवानी हिवत आहे. <laughs> फुलं बसवायची अजून.
शिवण्यासाठी बनवलंय. शिवण्याचा बर्थडे आलाय जवळ, एकोणतीस जुलैला शिवण्याचा वाढदिवस आहे. सगळ्या भावा बहिणींनी शिवण्यासाठी शुभेच्छा द्या गोड गोड तुमच्या भाचीसाठी. शिवण्या तुमची शिवण्या काय शिवण्या भाचीसाठी गोड गोड शुभेच्छा द्या सगळ्यांनी मस्त अशा. शिवण्याला नादवून गेली तिच्या बर्थडेला सायकल आण म्हणती, सायकल सायकल चालवाय आमच्या इकडं सारं दगड ढोंड आहे तर भावा बहिणींनो.
कॅच पेन तर उडावलं हिने सारं. अरे तारा कॅच पेन तर सगळं उडावलं. लय नको उडवू पोरे कॅच पेन. तर भाऊ बहिणीनं आज मस्तपैकी असा बेत बनवला होता, ढोबळे मिरची आणि चपाती. तर आज कुणी कुणी काय खाल्लं? मी खाल्ली आज ढोबळी मिरची आणि चपाती आणि जेवणही केलं आणि मस्तपैकी बसली बर का, बाहेरच होती मी आता, आताच आली घरात तुमच्या पुढंच. तर आमची म्हणजे शेजारची मैत्रीण एक होती, तिच्या संग दो चार दोन गप्पा मारल्या गप्पा, त्याच्यामुळेच हिरीवला मला उशीर झालाय बघा. तुम्हाला गप्पा मारायला लागल्यावर शेजारच्या पाजारच्या मैत्रिणींना गप्पा माराय भेटत नाही त्या, आणि शेजारच्या पाजारच्या मैत्रिणींना गप्पा मारल्यावर तुम्हाला गप्पा माराय भेटत नाही त्या, असं होतंय खेळ बघा. हो का लागले काढायला, बघू कसं काढलं.
हम्म. फुलं.
फुलं काढते फुलं. टीव्ही बंद करते, टीव्हीचा लय नाद. तुमचं दाजी आहे तर कामावर, दाजींनी टाकली इनोवा नीट कराय गाडी. आता मा माझी गाडी गेले तर घेऊन मंजुळाला, मंजुळा गेलं घेऊन तुमचं दाजी कामावर.
बस रेकॉर्डवर.
काय सांगायचं हाय ते बरं आहे. दिंडीला जाऊन आलं त्या दिवशी, मला चल सुद्धा म्हणलं नाही तर दिंडीला. आगाव तुमचं दाजी लय आगाव आहे तर खरंच. निदान बायकोला चल तरी म्हणायचं आ, पण जाऊन द्या तुमचं दाजी का व्हायना आलं ना पाया पडून दिंडीवनी. ती मला म्हणते तर तुझं दुखतन कशाला हिंडाय फिरायला, तुला हिंडल्या फिंडल्या त्रास होतो हिंडल्या फिंडल्यावर, म्हणून आहे ना ती मला म्हणलं नको तुला, बस घरीच. असं आहे तुमच्या दाजीचं काम. ग्रेटिंग कार्ड बनवायचं चाललेलं हाय, तर कुणाचा बर्थडे असला तर सांगा, पिया ग्रेटिंग कार्ड बनवतीया.
हम्म.
हा
हम्म.
तुम्हाला बी दिल बनवून ग्रेटिंग कार्ड का नाही?
तर चला भाऊ बहिणीनं, आता दुपारचा टाइम होता आलाय, पण दुपारचं काय मी जेवणार नाही, एकच टाइम जेवत असते. रात्री पण नव्हती जेवली, जरा म्हणलं कसं आहे लय जेवण लय जेवण तर लय दिवस झालं बंदच झालेलं आहे, म्हणून तर बेताचं व्हिडिओ मी टाकत नाही तुम्हाला. नाही तर तुमच्या पूनमताईचं बेताचं व्हिडिओ आल्याशिवाय राहिलं असतं का? नाही, पण जेवणच जात नाही एवढ्या ह्याच्यात ना, त्याच्यामुळं बेताचं व्हिडिओ मी टाकत नाही, असा विषय झालेला आहे. आणि ही जेवढा राडा केलाय ना तेवढा आता काढायचा. काय वार कावदान तर इतकं सुटलंय बाहेर, आमच्या इकडं इतकं वार असतंय भावा बहिणीनं, इतकं वार असतंय की त्याचं नाव तीच मरणाचं भरभर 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 वार भरभर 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 वार वार मरणाचं वारच वार असतंय. लय चिटुऱ्या चाटुऱ्या नवी वहीच पोरीने ही केली हो का, त्या ग्रेटिंग कार्डासाठी कॅच पेन आणलेलं सर उडवत आणल्या तर या.
अयो कुठं उडावलं ग?
मग काय केलं?
फक्त फुलालाच फक्त कलर दिलाय, बाकी तर काही केलं नाही.
हा, आणि ती डाटा अभ्यासाला मोबाईलला डाटा टाकलेला टीव्ही वरच उडतोय आमचा इळभर. काय सांगायचंय, हाय ते बरं आहे.
करमतय का काय मग घरी?
मग जा ना शिवीला, कर बांधकाम एखादं.
हा, कोणत्या शिवीला जाऊ? अजून चालू झाले का? देते हाकलून मला.
चला भाऊ बहिणीनं, आता होईल पियाची पण पंधरा तारखेपासून चालू शाळा, पंधरा तारखेपासून चालू व्हायचं ना तिचं पण कॉलेज. मग काय तुमच्या पूनमताईचं एकटीचंच आपलं झंपर शिवायचं काम, झंपर शिवून झालं की हो का इथं येऊन झोपायचं काम, परत जायचं झंपर शिवायचं, परत यायचं इथं येऊन झोपायचं, असं दिवसभर मग माझं चालत राहील असंच काम. तर चला, तुम्ही जेवण केलं नसेल तर जेवा, मी काय जेवणार नाही आता. हा, तर म्हणलं चला भावा बहिणी वाट बघत असतील, परत व्हिडिओ नाही टाकलं मला बहिणीच्या कमेंट येतात, पूनम ताई कुठं आहेत कुठं आहेत कुठं गेलात तुम्ही, दिसना आम्हाला. म्हणलं चला एखादा व्हिडिओ बनवावा मस्तपैकी. आता मस्तपैकी तर एवढ्या ह्याच्यात तुमची पूनम ताई मस्तपैकी काय व्हिडिओज बनवाना झाली, काय सांगावं भावा बहिणींनी. मस्तपैकी पूनम ताईचा व्हिडिओ येईना झालाय तुमच्या, पण बनवन बनवन मस्तपैकी पण आता तवर हाय हे सांभाळून घ्या.
पूनम ताईला एनर्जी राहिली नाही हो. एनर्जी तुमच्या पूनम ताईची जरा ही झाली या. एनर्जी शिवाय काम होत नाही, तुम्हाला तर माहिती असेल. एनर्जी पाहिजे अंगात, एनर्जी असल्याशिवाय माणूस काम करू शकत नाही. एनर्जी कमजोर झाली ना, एनर्जी ड्रिंक घ्यावं लागल मला तेव्हा मग तुमच्या पूनम ताईचं. आता लाईव्हला पण बोलावत्यात बहिणी मला, लाईव्हला पण भाऊ बहिणीनं बोलू वाटत नाही मला लाईव्हला पण जास्त वेळ येऊन, त्याच्यामुळं मग मी लाईव्हला पण येत नाही. तर चला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये. ग्रेटिंग कार्ड तयार झाल्यावर दाखवू तुम्हाला कसं काय झालंय ते पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना, टेक केअर.